केली.
मागे पुढे पाय सरकवत मध्ये सुलकावणी देत आणि रिक्त हस्ते परत.
हा काय
त्याला प्रत्युत्तर पारस.
लागला.
मला वाटते हाच हेच दोन संघ माझगाव वाकीपाडा वाकीचा पाडा इथे झालेल्या सामन्यात फायनल मध्ये गेलेले, सहजीवन दोडकुले आणि वादळ खरिकवाडा. पुन्हा एकदा तोच सामना पाहायला मिळतो.
ओमकार इथं बसलेला.
पारस मिटकर मध्ये सुलतान रिक्त हस्ते परत.
तुम्ही इथं आला
त्याला प्रत्युत्तर ऋतिक मेस्त्री. खारीकवाडा संघाचा
ओ.
त्यांनी पंचांकडे अपील केले की गडी बाद केलाय म्हणून, आणि त्यांनी स्वतःहून प्रामाणिकपणे दिलेलं आहे की मी बाद आहे. त्याला प्रत्युत्तर एक उंचपुरा खेळाडू सहजीवन संघात
कडे खाली लांब.
आणि तो रिक्त हस्ते परत.
काय ये भेटना दिसना दिसना.
विवेक
हा बघ विवेक आता कसा
दुसरा.
लाथ मारला जाऊ मारली.
शिवा करतो की नाही व्हिडिओ?
शिवा गेला झोपायला.
लात मारून एक गडी बाद करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मला वाटतं त्यांनी
अगोदर केला त्याने व्हिडिओ.
बसली वाट.
कोपरा रक्षकाला बाद केलेला आहे.
वाकीच्या पाड्यावरच्या नाही टाकल्या?
हा,
वाकीच्या पाड्यावरच्या.
तो आला नाही, तर सुट्टी नव्हती.
हा, कुठं असतं?
तिथं असं काशीदला चिकणीला तो काय तो गेस्ट हाऊस.
Third raid do or die, करो या मरो. पारस पाहूया काय करतो.
पडले.
शिपाकलंच नाही.
पाहूया किती खेळाडू बाद केले पारस याने. दोन दोन खेळाडू बाद केलेत पारस याने.
बोनस. बोनस ना दिला. हा, ते लात बसली ना.
त्या लात बसली. विवेकने मारली.
चला याच्या पुढचा सामना याच्या पुढचा सामना शिवाई नांदगाव विरुद्ध भैरवनाथ मजगाव.
आणि तो पण टेंगे टेंगे बसला. त्याला थंडी लागत असेल.
असू असू आवाज दे.
असू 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 असू. जाग्यावर जाग्यावर काकू काकूची जावा
चला पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. विवेक माळी आणि मला वाटतं रिक्त असते परत.
पहिल्यांदा बघितलं.
त्याला प्रत्युत्तर दोडकुले संघाचा एक उंच असा खेळाडू.
तुझं नाव काय रे? आता इथं बोलले म्हणून.
याच्यानंतर होणारा सामना शिवाई नांदगाव विरुद्ध भैरवनाथ मजगाव.
काय धाय मारली तुम्ही? अरुबा का नाही
विवेक माळी मागे पुढे मागे पुढे पाय सरसावत गडी मारण्याचा प्रयत्न, त्याचा प्रयत्नांना काही यश येत नाहीये आणि तो रिक्त असते परत.
एक वाजला पहिला फेरीला. पहिल्या फेरीलाच एक ला एक वाजला. दुसऱ्या फेरीला आता
पाच वाजता दुसऱ्या फेरीत.
एकच बाबा त्यांना ठेवले. आता हा मरण फुकरतो.
पुन्हा एकदा पारस मिटकर मागे पुढे मागे पुढे पाय सरसावत मध्येच फुलकावणी देत.
रिक्त हस्ते परत. बऱ्याचशा विश्रांतीनंतर ओमकार मेस्त्री, खारीकवाडा संघाचा हुकमी एक्का म्हणून ज्याची ख्याती आहे असा, आणि मला वाटतं त्याची सुंदर अशी पकड झालेली आहे.
टाकले बोनस.
Third raid do or die, करो या मरो.
काय झालं उभा राहिला.
पाहूया काय करतो आपल्या संघासाठी.
काय पाहिजे?
आणि मला वाटतं त्याची पकड झालेली आहे. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा दिनेश गाणार.
हे काय वाजतंय बघ बाबा तुझं. बुलबुल वाजतंय बघ.
आज
तुला कळ.
रोशनची स्टाईल मारतय.
पुन्हा एकदा पारस मिटकर, त्याला त्याच्यासमोर पाच क्षेत्ररक्षक खारीकवाडा संघाचे.
म्हणतात कुठं आहे?
अतिशय चपळ चाणाक्ष असा मध्येच हुलकावणी देत आणि तो सुद्धा रिक्त हस्ते परत आणि सामना मध्यंतरासाठी थांबतोय.
हा, म्हणतोय अण्णा दिवेकर आहे.
आणि मध्यंतरापर्यंत खारीकवाडा संघाची फक्त एक गुणांची आघाडी आहे, तर एक गुणाने पिछाडीवर सहजीवन दोडकुले संघ. खारीकवाडा संघ तर एक गुणाने पिछाडीवर असलेला दोडकुले संघ.
अरे ये हो. एकची आहे हो. मग काय तो बघतात, गेम बघतात का काय बघतात?
आणि आमच्या ह्या स्पर्धेसाठी ज्यांनी ज्यांनी मोलाचं सहकार्य केलंय, जसं की प्रथम क्रमांकाचं बक्षीस ग्रामस्थ मंडळ आगरी समाज उसरोली, तसेच प्रथम क्रमांकाची ट्रॉफी आहे सिद्धेश पांडुरंग पाटील यांच्याकडून. तसेच द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे महेश सदानंद भो- भोईर. तर द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी प्रफुल्ल राजेंद्र पाटील यांच्याकडून आहे. तर द्वि- तृतीय तृतीय क्रमांकाचे बक्षीस महादेव बाळ्या गुंड यांच्याकडून आहे. तर तृतीय क्रमांकाची ट्रॉफी सं संदीप कोटकर यांच्याकडून आहे. तर चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस आहे जमीर बकवाल यांच्याकडून. तर चतुर्थ चतुर्थ क्रमांकाची ट्रॉफी आहे एन आर इलेव्हन उसलो उसरोली यांच्याकडून. तसेच सर्वोत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट पकड, उत्कृष्ट चढाई साईशा राकेश भोईर यांच्याकडून आहे. या
आयुष्यात
तसेच आमच्या गावचे पंढरीनाथ भोईर तसेच या ग्राउंडवर असलेले पंच यांच्याकडून जे संघ सेमीफायनलमध्ये प्रवेश करतील, म्हणजे जे चार संघ, त्यांच्यासाठी सर्वांसाठी मेडल आहेत. तर सेमीफायनलमध्ये प्रवेश करणारे चारही टीमींसाठी त्यांच्या त्यांच्याकडून मेडल आहेत आणि प्लस पंचांना सुद्धा मेडल आहेत त्यांच्याकडून.
बॅग सुटते लगेच.
तरी या सर्व द- देणगीरांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद. तुम्ही सर्वांनी आमच्या या स्पर्धेला हातभार लावून जे काही मोलाचं सहकार्य केले त्यांच्या त्याच्याबद्दल म- मंडळात तुमचं सतत ऋणी आहे.
या या या.
धन्यवाद.
याचा.
करायचे आहे.
याच्यानंतर होणारा सामना शिवाई नांदगाव वर्सेस भैरवनाथ मजगाव. हा सामना संपतो त्वरित आपण ग्राउंडच्या बाजूला यायचा आहे. शिवाई नांदगाव वर्सेस भैरवनाथ मजगाव.
काय त्यांना काय सांगायचं तुझे?
सामना संपायला शेवटची चार मिनिटं पंचांनी घोषित केले आहे.
दोनशे एकचीच
एक सांगितले साडेपाच.
पंच राजू शापूरकर.
एकचीच आहे, बोतावट झाला ना.
ओंकार मेस्त्री बऱ्याचशा विश्रांतीनंतर चढाई करून आलाय सहजीवन दोडकुले संघाकडे.
घ्यायला घ्या.
या ठिकाणी आम्हाला अतिदक्ष पंच लाभले ते मिथुन भोईर, रामनाथ उगरगाव, पंढरीनाथ भोईर, सुदर्शन भनगे, ओंकार गाणा, राजू शापूरकर, मयुरेश गरत आणि सुगर भनगे असे आम्हाला पंच लाभलेले आहेत.
ए मोबाईल घ्या रे.
सगळे पंचांचे आमच्या मंडळावतीने स्वागत.
म्हणून स्टार्टिंग करा.
पुन्हा एकदा तोच ओंकार मेस्त्री, खरिकवाडा संघाचा हुकमी अक्का,
आता लगेच शॉर्ट व्हिडिओ येईल ना हे.
लागला ओढाय.
आता ओढायला ना, आता लगेच शॉर्ट व्हिडिओ लगेच इंस्टाग्रामला.
त्याच्यासमोर
दोनदा ओढायला, दोन
या कार्यक्रमासाठी आम्हाला द्वितीय क्रमांकाचं बक्षीस दिले ते आमचे महेश सदानंद भोईर, आमच्या मंडळाच्या वतीने त्यांचं आम्ही स्वागत करीत आहोत.
दोन व्हिडिओ म्हणजे एक सेकंद.
सहस्त्रीपल देऊन त्यांचं आम्ही या मंडळाच्या वतीने आम्ही त्यांचं स्वागत करीत आहोत.
कडक.
त्यांनी आम्हाला द्वितीय क्रमांकाचं बक्षीस या स्पर्धेसाठी दिलेले आहे. तरी महेश भोईर यांचा आमच्या मंडळाकडचं स्वागत होत आहे.
ई
धन्यवाद
नाही, खूपच.
महेशजी भोईर.
आजा.
मी बऱ्याच माहिती आहे ना, त्याची कवर आहे.
कुसमटला कुसमटला हेडशॉट.
तसेच उमेश गुंड यांना सुद्धा आमच्या मंडळाची विनंती आहे की आपण आपण आमच्या समालोचन कक्षामध्ये यायचं आहे आपण. तसेच सिद्धेश पाटील यांनी सुद्धा आमच्या समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. आपला मोलाचा सहकार्य आम्हाला यांच्याकडून लाभलेले आहे. तरी आमच्या मंडळाच्या वतीने त्यांना शाल श्रीफल देऊन आम्ही त्यांचं स्वागत करीत आहोत. प्रफुलजी पाटील यांचं, कारण जे द्वितीय क्रमांकाचं ट्रॉफी दिली आहे ते आमच्या प्रफुलजी पाटील यांनी दिले, तरी आमच्या मंडळाच्या वतीने त्यांचं आम्ही शाल श्रीफल देऊन स्वागत करीत आहोत. धन्यवाद प्रफुलजी पाटील. तसेच उमेश गुंड आपण सुद्धा आमच्या समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. आपलं सुद्धा मोलाचा वाटा आम्हाला आमच्या मंडळासाठी लाभलेला आहे.
सामना संपायला शेवटचा मिनिट पंचांनी घोषित केले.
तसेच ऋषिकेश ऋषिकेश भोईर यांनी सुद्धा आमच्या समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. ऋषी भोईर.
चला, बँकेत खाता ओपन करा तुमचा.
तसेच पंढरीनाथ भोईर आपण सुद्धा आमच्या समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. पंढरीनाथ भोईर, तुमच्या मोलाचं सहकार्य आमच्या मंडळाला लाभलेलं आहे, तर मंडळाच्या वतीनं आपलं आपलं स्वागत करायचं आहे.
बहिणी.
चला आपण कुठे प्रश्नामध्ये असेल तर या. उमेश गुंड, ऋषी भोईर, पंढरीनाथ भोईर.